Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोस्ट गावाकडची. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत soyabinchi भजी, म्हणजे ते बटर सोयाबीन असतात, पाण्यात टाकल्यावर फुगतात त्याची. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती ते आपण आता पाहू. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. हे पहा, बटर म्हणजे हे सोयाबीन असे असतात, ते पाण्यात टाकलेले सकाळी, ते आत्ता फुगलेत, ते आपण पाण्यात निथळून घेऊ. म्हणजे असे प्रेस केले का बघा, त्याचे पाणी सहज पाणी येतं. पहा, बघितलं, असं प्रेस केलं ना हाताने का त्याचे आपल्याला यांचं पाणी काढून घ्यायचं आहे. सोयाबीन हे काही नॉनव्हेज प्रकार नाही आहे, नाही तर तुम्ही म्हणाल नॉनव्हेज प्रकार आहे म्हणून. सोयाबीन हा नॉनव्हेज प्रकार नाही. आपण हे पाणी काढून घेतलं आहे. हे सगळं, हे पहा, मी सगळं निथळून सुके करून घेतलेत, कोरडे अगदी पाण्यातून. आपण भेटूया थोड्या वेळाने. हे पहा, हे बटर आपले म्हणजे सोयाबीन सुकलेले आहेत, बटर सोयाबीन. आम्ही त्यांना बटर सोयाबीन म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही. तर आपण आता सर्वप्रथम त्याला त्याच्यात लागणारं साहित्य काय काय आहे ते आपण पाहूया. हे मीठ, चवीनुसार मीठ घेतलं आहे, हळद घ्यायची आहे आणि साधा मसाला आणि लाल तिखट तुमच्याकडे असेल तर तुम्ही लसूण पेस्टसुद्धा घालू शकता. तर सर्वप्रथम आपण ह्याच्यात ही पहा, मी हळद घेतले, हळद टाकू. साधारण लहान चमचे असतील तर 2 चमचे टाका. आणि हा साधा कलर मसाला, हां, प्रत्येकी छोटे मी 2-2 चमचे घेतलेत. आणि हे मीठ टाकणार आहे त्याच्यात.
आणि आता हे आपण एकत्र करूया. याला आपल्याला पाण्याचा वापर अजिबात घ्यायचा नाही आहे. पाणी निथळून काढायचं आहे त्याचं सगळं प्रेस करून. हे पहा, आपले सोयाबीनला हे लागलेलं आहे सगळं. आता आपण हे 15 मिनटं असेच ठेवून देऊ, जेणेकरून हे मीठ मसाला हळद लागलं आहे ते त्याला मुरेल. तर आपण भेटूया लगेचच. फक्त मी याच्यामध्ये आपलं भज्यांना वगैरे आपण पीठ कालवतो तसंच घेणार आहे कालवून, तुम्ही पण तसंच घ्या. पण भेटूया 15 मिनिटांनी लगेच आपल्या किचनमध्ये. मंडळी, आपलं तेल तापलं आहे. हे पहा, मी आता ह्याच्यामध्ये एक एक ते सोयाबीनचं आहेत बटर ते मी सोडतो. जे आपण सोयाबीनची भाजी करतो ना त्यांचे तेच बटर घ्यायचे. आपण आता भेटूया 5 मिनिटांनी. मंडळी, आपली भजी झालेली आहेत. हे पहा, आता आपण ह्यांना काढून घेऊ.
आता आपण थोड्या वेळाने भेटू डायरेक्ट गणपती बाप्पाला, गणपती बाप्पाचं नैवेद्याचं ताट, तरचा नैवेद्य दाखवाय. चला तर मंडळी, आता आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया. नैवेद्य मी दाखवलेला आहे. ह्याच्या पानामध्ये आहे बाप्पाच्या लोणचं, पापड, ही आपली soyabinchi भजी, बिरड्याची भाजी आणि त्या भाजीचा रस. कारण मी डाळ केली नाही, कारण एकटाच आहे मी घरात, कारण वहिनी कामाला जाते म्हणून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. डोळे लाल.